नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्ही घरात बघू शकता, सगळं आपण स्वच्छ केलेलं आहे, झाडलोट सगळं सगळं केलेलं आहे, कारण आपण निघणार आहोत आता सोलापूर. त्याच्यामुळं घर पूर्णपणे क्लीन केलेलं आहे आणि क्लीन करून आता आम्ही निघणार आहोत. सोलापूरला पोचल्यानंतर पुढे काय असणार आहे ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर खूप काही चॅलेंजेस होते, काय काय करायचं काय काय नाही ते, मग सगळं काही आता नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार आज आता आम्ही निघतो आहे. तर श्रुतिका आतमधलं आवरते, जे वरचे टाकी ते पण भरलेली आहे, म्हणजे आल्याला कुठलं आपल्याला त्रास नको. तर आता आपण निघणार आहोत. तर खूप उत्सुकता आहे, खूप काही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, तर त्यानुसार आता आपण निघतोय. तर चला आमचे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. नळ वगैरे सगळे बंद, गीझर बंद, वायफाय बंद, आतलं बाथरूमचं बटन बंद. आता हा एक बटन शेवट बंद. बेडरूममधलं सगळे फॅनचे सगळे पहिला हे झिरोमध्ये ठेवलं, सगळे ऑफ बटन. इथलं एक बटन राहिलं ते शेवटी बंद करू. बेसिनचं नळ बंद आहे, वॉशरूमचं बंद, गॅसचे सगळे कॉक्स बंद. टीव्हीपासला हा स्विच ऑन होता आहे, ऑफ करायचं, सगळे ऑफ. मोटरचं बंद आहे, मशीनचं प्लग काढून ठेवू, सगळे ऑफ आहेत बटन. हे शेवटचं बटन आपण निघताना बंद करायचं. हे किचनचं एक आहे ऑफ. एवढं झालं की मग निघायचं. तर आता आपण विठ्ठल घेऊन चाललो आहे.
देव हरी.
तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे पुणे ते सोलापूर प्रवास. आम्हाला थोडंसं उशीरच झाला. या ठिकाणी आता आम्ही नाश्ता करायला बसलो आहे. आम्ही निघालो गणपतीसाठी सोलापूरला. तर सोलापूरला जाता जाता भूक लागली लेकरांना, तर आता आम्ही वडापाव वगैरे खाणार आणि निघणार. मग परत नंतर रात्रच होईल आम्हाला जायला, तर कुठे मध्ये थांबून आम्ही जेवणही करणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे पुणे ते सोलापूर प्रवास. त्याचबरोबर आम्ही मध्ये हॉल्ट घेऊन जेवणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्हाला decoration साठी आम्ही काय खरेदी केलं, decoration कितवर आलेलं आहे, decoration मध्ये काय काय काम पेंटिंग आहे, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर चला पाहूया पुढे व्हिडिओमध्ये काय होतंय ते.
मस्त हॉटेल आहे.
आपण दोघं एका ताटात बसायचं.
दीदी, माझे पाय दुखालेत म्हणून. बरोबर का नाही म्हणून? एसी मस्त होतं आत्ताच. जेवण करून झाल्यानंतर आम्ही निघालो सोलापूरच्या दिशेने. तर खूप उशीर झाला आम्हाला पोहोचायला सोलापूरला. बैलपोळा दिवशी श्रुतिकाने आणि मम्मीने केली होती पूजा. तर बघू शकता, अतिशय सुंदर. आम्ही सुद्धा मार्केटमध्ये गेलो होतो बैल आणण्यासाठी. तर खूप छान आम्हाला बैल भेटले. कलरिंग वगैरे त्यांनी दिलेलं ते खूप छान होतं, त्याच्यामुळे आम्ही ते लगेच सिलेक्ट करून आणलेला. ही पूजा मांडलेली पोळानिमित्त आणि त्याच दिवशी पुरणपोळीही केलं होतं. खूप म्हणजे खूप छान. चुलीवरची पुरणपोळी खायचं म्हणलं तर खूपच मजा येते. तर या ठिकाणी पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही आपल्या पुढच्या कामाला लागलो. तर या ठिकाणी आपलं स्टेज करणं तयार चालू झालं आहे आणि ह्यावेळेसचा जो स्टेज असेल ना, सगळ्यात मोठा स्टेज असणार आहे ह्यावेळेसची खास गोष्ट म्हणजे. आणि त्या पद्धतीने decoration. आता मी भांडे वगैरे सगळं स्वच्छ पुसून धुवून ठेवते. काही गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या गोष्टी आता आम्ही घेण्यासाठी चाललो आहे मी आणि पप्पा. आणि आलं की आम्ही लगेच चहा पिणार, लगेच ऑफिसचं काम करणार. तर मागे तुम्ही बघू शकता, गणपतीचं decoration चे सगळे साहित्य आहे. पण जोवर बेस तयार होत नाही, जोवर मूळ म्हणजे जो खालचा भाग तयार होत नाही स्टेजचा वगैरे, त्याच्याशिवाय आपण पुढे काहीच करू शकत नाही. तर त्यासाठीच आता आमची थोडीशी धावपळ चालू आहे आणि अशा लास्ट मोमेंटला अशा काही गोष्टी होत राहतात. तर असो, काही हरकत नाही. आता आम्ही पटकन जाऊन येतो अर्धा तासात. मी आणि पप्पा आले की आम्ही पुढचं काम करून लगे मला ऑफिसचं पण काम करायचं आहे. तर चला, स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. अच्छा, ह्या कलरमध्ये अजून एक डिझाईन आहे का ह्याच्यात बघ, ह्या कलरमध्ये बघा. जी गोष्ट राहिली होती तर ती गोष्ट म्हणजे गालीच्या. म्हणजे एवढं मोठं आपण जे स्टेज केलेलं आहे त्याच्यावरती नेमकं गालीच्या नव्हतं. मग त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो बुलबुले टेक्स्टाईल्समध्ये. तिथून आम्ही घेतले 2 गालीच्या. तुम्हाला कसे वाटले हे दोन्ही डिझाईन्स मरून कलरमध्ये घेतलेले आहेत, नक्कीच कमेंट करून सांगा.
तर या ठिकाणी आता आम्ही आणलो आहे गालीचा स्टेजवरती अंतरण्यासाठी. तर बघू शकता असा आपला हा स्टेज. म्हणजे खास गोष्ट ह्यावेळेसची हीच आहे की दरवर्षीपेक्षा ना ह्यावेळेसचं आपलं जो स्टेज तयार झालेला आहे तो खूप मोठा आपण तयार केलेला आहे असं आहे. तर हा पप्पा मम्मीला डिझाईन दाखवते. तर आम्ही असं गेलतो बघायला, तर आपल्याला दोन वेगवेगळे डिझाईन भेटले. ओढ की मम्मी तिकडे तुझ्याजवळ. ओपन दिसणार म्हणजे
म्हणजे आता हे आहे असंच, हे वगैरे काय नसतं लावणार, हे असंच असणार.
तर अशा प्रकारे हे असं आपला डिझाईन आहे जे आता आपण हंतरतोय. दिवस कसे जातात हे कळत नाही, परंतु प्रत्येक दिवसाचा कसा उपयोग करतो ही गोष्ट मात्र खूप इम्पॉर्टंट आहे. तर आम्ही गाडीच्या काल घेतलं होतं. ओके, लगेच मी ऑफिसच्या कामाला बसलो आणि दुसरा दिवस उजडला आणि निघालो मी सगळं काही पूजेचं साहित्य घेण्यासाठी. पण त्याचबरोबर म्हटलं की आता आपल्याला वेळ कमी आहे, तर ganpati एकदा बुक करूया म्हणून ganpati पाहायला गेलो. तर एका क्षणातच आम्ही ganpati पसंत केला आणि तो ganpati मात्र सगळ्यांना आवडला, ही खास गोष्ट आहे. decorationचं काम काही लवकर संपता संपेना. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.